आज आपण बनवूया दुधी भोपळ्याचे भजे. तेल. आज आपण बनवूया दुधी भोपळ्याचे भजे. आपण आता सर्वप्रथम भोपळे ना असे सोलून घेऊ व्यवस्थित. भोपळे आता व्यवस्थित सालून झालेले आहे. आपण त्यांना असं कट करून घेऊ दोन्ही साईडनी आणि त्यांना आपण किसून घेऊ. भोपळे अशा पद्धतीने आपण पूर्ण किसून घेऊ. बघू शकता अशा पद्धतीने आपण भोपळा पूर्ण किसून घेतलेला आहे. आपण आता याचं पाणी निथळून घेऊ. आता आपण भोपळ्याचं पाणी काढून घेऊ. पाणी व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे आपण. आता पुढची प्रोसिजर करून घेऊ. आपण आता इथे मिरच्या घेतलेल्या आहेत त्या कट करून घेऊ. सर्वप्रथम आपण असे एकच्या दोन करून घेऊ. मिरच्या कट करून झाले, आता त्याला मधून आपण असे कट करून घेऊ परत एकदा. अशा पद्धतीने मिरच्या कट करून घ्यायच्या. पण आता यात मिरच्या घालून घेऊ कट केलेल्या. त्यामध्ये आपण आमचूर पावडर घालतोय, चाट मसाला आहे, जिरा पावडर आहे, जिरा आहे, अजवाइन आहे, हिंग आहे, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद, धना पावडर, अद्रक लसूण हिरवी मिरची पेस्ट. पण आता हे सर्व मसाले व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ पहिले.
मसाले व्यवस्थित आपले मिक्स झालेले आहे. आपण आता याला पाच मिनिटं असंच ठेवून घेऊ. आपण आता कांदे कट करून घेऊ. कांदे कट करून झाले अशा पद्धतीने आपण आता मसाल्यामध्ये घालून घेऊ. इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतोय, तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरने ना कडकपणा चांगला येतो. बेसन पीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये मी पाण्याचा वापर करत नाही, कारण की भोपळ्याच्या किसलाच खूप पाणी आलेलं आहे. आपण आता भज्यांची तयारी करू. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता भजे काढून घेऊ. क्रिस्पी झालेले आपण आता त्यांना काढून घेऊ.